नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या आतून हलकं होऊया या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर शरीराची जाडी हे एक उत्तम उदाहरण आहे अशा समस्येचं की जी खरी समस्याच नाही आहे आणि त्यासाठी आपण आपली प्रचंड ऊर्जा वाया घालवतो. लोक अक्षरशः वर्षानुवर्ष शरीराच्या जाडीशी झगडत असतात आणि तरीही ते जाडेच असतात. आपल्याला जर कुठल्या समस्येचं समाधान शोधायचं असेल तर ती समस्या जिथून सुरू होते ना तिथूनच तिला बदलणं आवश्यक आहे. तर तो बदल हा दीर्घकाळ टिकतो. आपलं शरीर अस्तित्वात आहे कारण हृदयामध्ये स्पंदन आहेत, बरोबर ना? आणि आपलं मन अस्तित्वात आहे कारण त्यामध्ये विचारांची स्पंदनं आहेत. आपले विचार हेच आपल्या अस्तित्वाचं मूळ आहे. बदल हा तिथूनच आवश्यक आहे. हे जे अधिकचं वजन आहे ना ते मनातल्या खऱ्या समस्येचं फक्त प्रतिबिंब आहे, फक्त बाह्य स्वरूप आहे. आणि त्यामुळे आपल्या शरीराविषयी, आरोग्याविषयी, आहाराविषयी, खाण्यापिण्याविषयी, व्यायामाविषयी आपण जे विचार करतो ना तिथूनच जेव्हा आपण बदल करायला सुरुवात करतो तेव्हा हमखास बदल होतो आणि तो खात्रीने दीर्घकाळ टिकतो. मग काय काय विचार करता तुम्ही तुमच्या शरीराविषयी, खाणं पाणी, आहार याविषयी, व्यायामाविषयी? आज यावर जरूर विचार करा. वजन वाढीसाठी कारणीभूत असलेले वेगवेगळे विचारांचे पॅटर्न्स आपण उद्यापासून पाहूया. तोपर्यंत आपल्या शरीराविषयी तुमच्या मनामध्ये काय विचार आहेत यावर थोडं मंथन करा. शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.